AMRAVATI शहरातील संजय गांधीनगर परिसरात काही दिवसांपूर्वी निवी निलेश दंदे या पाच वर्षीय बालिकेचा शेजारच्या घरावर खेळत असताना वीज पडून मृत्यू झाला, तर वंशिका लोणकर नावाची बालिका वीज पडल्याने जखमी झाली होती. बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून मृत निवीच्या कुटुंबियांना चार लाख रुपयांचा धनादेश वितरित केला. तर निलेश दंदे यांची लहान मुलगी व वंशिका लोणकर या दोन्ही मुलींच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी ही रवी राणा यांनी घेतलेली आहे. आमदार रवी राणा यांनी तातडीने मदत मिळवून दिल्याबद्दल मृत निवीचे कुटुंबीय निलेश दंदे यांनी आमदार रवी राणा यांचे आभार मानले.
संजय गांधीनगरमध्ये जो परिसर आहे, अत्यंत मोलमजुरी करून, श्रम करून या भागात जे नागरिक इथे राहतात, एक चिमुकली निवी जे आपल्या सगळ्या लहान लहान मुलांसोबत स्वतः ती लहान शाळेत जाणारी मुलगी होती, जेव्हा ते गच्चीवर खेळायला गेली तेव्हा अचानक वीज पडल्यामुळं ते दुर्घटनेमध्ये आपल्यामधून निघून गेली. त्या कुटुंबाला निवी दंदे यांची जी आई वडील आहे, वडील जे आहे ते मोलमजुरी करतात आणि आपल्या कुटुंबाचं पालन करतात. त्यांना चार लाख रुपयाचा शासनाच्या वतीनं आपण या ठिकाणी निवी दंदेच्या अपघाती या मृत्यूमुळं त्या कुटुंबाला आपण मदत करत आहे आणि तो चेक देण्यासाठी मी आलेला आहे. कारण की आज अशी घटना होऊ नये, पण अचानक वीज पडल्यामुळं ही दुर्घटनेमध्ये तिचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यू झाल्यामुळं आज त्यांना चार लाख रुपये कुटुंबाला मदत करत आहे. आणि मला असं वाटते की त्यांच्या कुटुंबामध्ये आज हे संकट आलेलं आहे आणि हे संकट न भरून काढणार आहे, पण तरी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून एक चार लाखाची मदत आपण शासनातर्फे यांना करत.
AS NEWS महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.